नमस्कार मित्रांनो, आजचा आपला दिव- दुसरा दिवस आणि डायरेक्ट आम्ही बारा वाजता दिवसभर झोपलेलो काल रात्र तीन वाजले, तीन साडेतीन वाजले, त्यामुळे टाइम नाही भेटला. आणि इकडे बघा डायरेक्ट तयारी, डायरेक्ट जेवणाची तयारी. आणि ताईने आज पुलाव बनवलाय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा बघा. आणि आणि इकडे आंबे, पापड, आजचा मेनू मस्तपैकी. आणि सर्व क्रेडिट जातोय तो ताईला. आणि इथे सर्व सर्व बसले ते खायला, एकाने पण याच्यातलं काम नाही केलंय. आणि फिमेल व्हर्जन मध्ये गात आहे. आणि इथं सोजस चालू झाला. हे बघा, तोंड नाही धुतलेत, आंबे खायला चालू केले.
मी आंघोळ केली, मी आंघोळ करून आलोय.
आणि इथं ध्रुवांश गातोय. सर्व काय मस्तपैकी मजा चालू आहे. तर मित्रांनो या जेवायला. आता जरा जेवू आणि मग इथे एक लोकेशन आहे, तिथं बोलतात सोन्याचा गणपती म्हणून आहे, तर तिकडे जाऊ. तर मग चला. हाय हाय, टाटा कर, टाटा.
टाटा कर, टाटा टाटा.
हवा हवा.
हाय हाय जॉन सीना,
हाय जॉन सीना. कर कर.
जॉन सीना. टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
असं का, असं असं कर, असं
तिकडे तिकडे
जाऊ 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 जाऊ.
असं कर ब्लू.
टाटा. हे पा दे, पा दे,
माझे ब्लॉगची वाट नको लावू.
पा दे, पा पा.
जॉन सीना.
चला तर चला मग जेवूया. जिजना पण उठली, जिनू उठली आपली. तर मग चला थोड्या वेळाने भेटूया.
नवीन वीर होणार.
तर काल रात्री आला केतन आणि देविका वीर खोदायचे त्या साईडला, तर त्याची पूजा चालू आहे. तर या बघूया, चला.
तुमच्या इथं दही लय भारी भेटतो, म्हणजे कळतच नाही दही आहे की ताक आहे
का लोणी आहे, का लोणी आहे.
का लोणी आहे. मग कपच्या दही पाहिजे आम्हाला, लॉक करून.
आता ती वानर येतील लगेच ती केळी बघून.
हो, इकडे माकड भरपूर आहेत. माकड ना वानर.
वा,
हे कसलं झाड आहे?
हे झाड आहे मसाल्याचं.
कसलं आहे? हो, मसाला ना.
हे बघा, हा जो पान आहे ना, हा पान हा पान तोडायचा, याला सुकवायचा, मग आपल्याला तमालपत्र भेटतो.
ओके.
या झाडाचं जी साल आहे ना ती पण कामाची आहे.
तमालपत्र हे तमालपत्र.
आता याला जे फुलं येतात ना झाडाला, ती लवंगाची असतात.
हम्म.
लवंग आपण खातो तो लवंगाचा.
मस्त रे, मसाल्याची पानं म्हणजे.
हे सगळं पूर्ण झाड मसाल्याचं आहे.
हा हा, हे कढीपत्ता, इकडे कढीपत्ता पण आहे ना.
पाया पडा, एक केळा उचला.
कढीपत्ता नाहीये रे, सगळेच मसाल्याचे झाड आहे तिथे.
सर्व मसाल्याचे झाड आहेत.
येस, तिथं फक्त कोपऱ्यात मिरचीचं झाड आहे, ते मिरच्या सुकले लाल झाले.
हा, तिकडे सूर्यफुलाचं झाड आहे.
ए फोन कुठे फोन
थांब, त्याच्यात फोटो काढतो मी. हा बघ इथे
प्रभू ये पहिला.
फोटोसाठी कॅमेरा वेगळा पकडा रे.
दे, मी काढते.
त्यांनी केलं तर तू कर, मग घरची माणसं झाली.
हम्म.
श्री श्री खाली खाली वाकून बिकून जरा कष्ट घेऊन द्या, मी काढतो.
अँगल अँगल.
लवकर इथं तीन वाजवले.
हा, चलो नेक्स्ट.
हम्म, जरा फोटो सेशन चालू आहे आता.
मी पेढे वाटतो म्हणजे
मग मी पहिले पाया पडले.
हिला पहिला देऊन टाकलं.
बरोबर आहे का?
मला दोन, मी दुसऱ्या ना, मग मला दोन.
हा, चालतंय चालतंय.
बरोबर आहे, म्हणजे दोन किलो अजून घेऊन यायला लागतील.
इकडे बघ प्रभू, प्रभू इकडे बघ.
तो बोलाल मी धावा, मी धावा, मी धावा.
मग मी लास्ट.
पावडा मारलाच नाही, कुऱ्हाड मारलीच नाही. नाही नाही, हळद आपण नंतर पूजा केल्यानंतर पहिले पूजा करून घेऊ त्यांची, पहिले पूजा करायला लागते.
मग नारळ पोळायचा आणि सगळ्यांनी खोलायला लावायचं, बाहेर जायचंच नाही. चला आता त्याच्या वाडीत येणार.
आपल्याच वाडीत राहिलाय.
दोन्ही साईडला दोन वाडीमध्ये वीर येऊ दे रे महाराजा.
अरे तो आपल्याच वाडीत राहिला बाप्पा.
ए आपल्या महाराजाला बोललो आपण.
राहू दे, मी नाही टाकलं.
चला आता असं पाणी लागायला पाहिजे ना, असं पाणी लागायला पाहिजे ना,
हो उलटा
डायरेक्ट वरती सगळा नारळ ना वरती.
डायरेक्ट जेवढा खोदला त्याच्या डबल वरती. हा
अरे आपण काय ना, आपण एवढेच करू. परेश काकाने मारले डायरेक्टली खाली जमीन कसं खड्डा पडेल.
कशाला त्यांना अशी उडीच मारा सांगते ना. जा बरं उडीच मारा तुम्ही.
जा.
नको नको तेवढी नको, जास्त होईल.
मायसेल्फ
केळे खाणार का? केळे केळे हो केळे चालणार का? केळेवाला चालणार का? केळेवाला केळेवाला.
एक रुपये
अरे सूर्य मागे आहे.
जा
तीन ते चार घामेल काढ. का रे, एक घामेल मधून काढ ते.
बस
श्री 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 एक घामेल मधून काढ.
चला श्री उडी मार, श्री उडी मार पाच वेळा.
थ्री फोर फाय, चला बस झाला, ठेव.
बस चला.
फुल फुल स्पीड मध्ये केलं.
फोटो बिटो कोण काढतंय का नाही?
टाइम नाही ना आपल्याकडे.
मामा.
असे सूर्यचंद्र. गणपती बाप्पा.
मोरया.
पैसे पैसे दिसू दे, पैसे दिसू दे.
मेन म्हणजे
पैसे पैसे मेन आहेत.
चला आता आता परेश काका पार्टी करणार.
<laughs> बस, तर
ते पहिले येऊ दे चांगला नोटा.
चला उद्या सकाळी उद्या सकाळी ए दोन किलो पापलेट.
हे काका काम करणार आहेत विहिरीचं, तर त्याची देवाणघेवाण चालणार आहे.
नाही नाही, स्विमिंग पूल सगळं.
लगेच
हो, तर इथे विहीर येणार आहे आणि ह्या साईडला स्विमिंग पूल येईल मस्तपैकी.
यस यस.
मग चल, तर पूजा कंप्लीट झाली, पूर्ण झाली पूजा. तर आता इथे खोदतील आणि आठ फूट सर्कल आणि डीप वीस फूट खोदली जाईल. तर ते काका आहेत ते बा करणार आहेत हे सर्व काम. आणि आता आम्ही सर्व भा बाहेर फिरायला निघू. तर दिवेआगरला चाललो आहे. इकडनं Alibagh पासून तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. तर तिकडे आपण चाललो आहे. एक सोन्याचा गणपती म्हणून फेमस आहे, तर त्या ठिकाणी चाललो आहे.
ए आम्ही डोरेमॉन आणलाय. हा बघ आमचा डोरेमॉन.
आम्हाला घेऊन चालले ते प्रभू श्री
तो त्याला गरम होतो हा आपलं.
काय तू काय नुसता रडतोय नुसता.
ए आमचे श्री माननीय रुपेश दादा
भोईर.
भोईर चालक, गा
भोईर हे आलेले आहेत.
ए
गाडीचे चालक मालक.
रात्री अडीच वाजता
लुक लुक्स दाखवायचे
त्यांना खास आम्ही गाडी चालवायकरता बोलवलंय
ए आणि पाडली बघ.
चक्का नव्वद किलोमीटर अंतरावर.
चक्क नव्वद किलोमीटर अंतरावरून, आणि ते देखील आलेले आहेत कारण की त्यांना माहितीये गाडी चालवणं फक्त बहाणा आहे.
हे मग
आणि ध्रुवांश ध्रुवांशला
ते उदबत्ती माहितीये का तुम्हाला?
ध्रुवांश आमचा खूप रडत
उदबत्ती
भरपूरच गरम होत आहे.
आहे आणि त्याला खूप गरम होत आहे, त्या कारणास्तव त्याचे केस ओले झाले आहेत, ते कॅप घालू शकत नाही तो.
कसं त्याला गरम भरपूर होत आहे,
हे शूज पाहिजे.
खूप गरम होत आहे.
आणि कॅब मामाला घालूया
आणि ऍक्च्युअली
हाय कर, हाय कर,
आणि
आहे का
हाय कर, बाय कर, बाय
आपण त्याची कॅब मामाला दिलेली घालायला.
असा करतो असा.
बाय कर, John Cena bye कर, bye कर, bye, tata
John Cena कर, John Cena यो
Tata.
tata
bye कर
tata
tata tata John Cena.
John Cena.
John Cena.
तर मग चला, आणि थोडा उशीर झाला ब्लॉग करायला, कारण रात्री तीन ते साडेतीन वाजले आम्हाला झोपायला. ते सर्व काय ते काही हॉरर स्टोरी वगैरे चालू होती. आणि केतन पण रात्री एक दोन वाजता आला. तर मग मी एवढी व्हिडिओ काही काढू शकलो नाही आणि व्हिडिओ पण नाही केली.
आम्ही हॉरर सिरीज पण आम्ही ब्लॉग नाही काढले.
चला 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 टाटा, ए चल केतन बघूया, चला. हो इकडे बघ, इकडे.
मित्रांनो, मुरुड जंजिराचा व्ह्यू बघा, एक नंबर आहे. हा बघा, दाखवतो तुम्हाला. हा बघा, इथे हा किल्ला, जंजिरा किल्ला. आपण थोडा वेळ थांबलो इथे, व्ह्यू छान होता म्हणून. व्ह्यू बघा
आजा कसं येतं आजा
मस्त पैकी
कसे खोकतात बाबा तुला दाखवा तुला.
स्मार्ट.
असे बघतात आजोबा तू कोण?
खाली फू कसे, फू कसे करतात? फू फू फू.
हे चला लवकर, तिथं जिथं थांबतील तिथं फोटो काढत राहतात. चला रे चला, पुढे अजून मजा घ्यायची असेल तर इकडनं लवकर निघा.
चलो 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 बॉय. रुपेश रुपेश कमॉन रुपेश.
तर आपण आलोय जेटकीच्या इकडे आणि आता गाड्या या जातील बोटीत, डायरेक्ट बोटीत जातील इकडे. सर्व्हिस आणि सगळं रेट लावले. यांच्याकडून तिकीट घेऊन डायरेक्ट गाडी जाते आपल्या बोटीत आणि मग तिथून डायरेक्ट दिवे आगारला जाऊ.
बसतो तुला तिथं
आईस हा आमचा सजस आणि माझी ए तू जाशील त्याच्याबरोबर.
ये पुढे पुढे जा.
<laughs> आम्ही चाललो बोटीत. चला चला, गाडी बघा, गाडी गाडी ये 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 लवकर वरती चला. हे वरती जाऊया ना, गाड्या राहतील इथे, आपण वरती बसूया. ए वरती जायचं, चला चला चला. जिनू
बाय बाय बाय.
इकडे पण आहे जागा. ए इकडे आहे ना, इकडे आहे ना एवढी. आपली गाडी कुठे आहे? आपली गाडी ते बघ येते, वॅगनार आणि एक्स व्ही पॉवर.
गाडी यासाठी जाते दोन्ही पण जाते त्याच्यात.
इथं सगळ्या गाड्या राहतात आणि बाकीची गाडीतली माणसं वगैरे प्रवास असेल ते वरती. ते बघा सगळे बसलेत.
आता आपली गा एक गाडी वरती आले, आता दुसरी येते.
प्रभुदा, त्यांना सांग या साईडला गेला.
इकडे घ्यायला सांग, म्हणजे इकडे.
अरे त्यांना सांग टर्न.
ते सांगतायत ना, ते काय
तू वॅगनर नाही बसणार रे.
बस ना, काय नाही बसणार.
आता बसल. रुपयाला काय, रुपयाला खिडकीत उतरायला लागेल.
अच्छा गावात केवढा तो गॅप काढतोय बघ. हो हो, pro level driving, pro level doctor doctor driving.
तशीच.
ही बघ याची ड्रायव्हिंग बघा याची, डॉक्टर.
ए, असं तर आपण रुपया मग रेंज रोवरचा रिस्क आहे. तू सुटला बिटला तर डायरेक्टली. हो ड्रायव्हर.
आता आपली दुसरी गाडी येते, त्यांना बोल नाही मी चालवू का म्हणून. आपला प्रवास सुरू झालाय आणि आता फोटो सेशन चालू आहे. चण्या खातोय या खा. हे डॉल्फिन दिसला बघा, हा व्ह्यू मस्त वाटतो रे ना.
अच्छा, एक फोटो काढ ना.
आयफोन वाल्यांकडून गेले.
गॉगल काढून ओरिजिनल ब्युटीचा मजा घ्यायची रे.
सोजू मिस्टर इंडिया.
अपना तो एक मित्रांना मानेगा.
हे चणे आहेत ना, माशांना आणि डॉल्फिनला ठेवलेले आहे. फेरी बोटचे तर टायमिंग पण दिले. तेव्हा
जरा साईड द्या मला.
हा पोचायला आलो आपण, थोड्या वेळातच पोचू इकडे. हे उडी ना मारायचे, इकडे जायचंय. इथं पोचू आता थोड्या वेळाने. जिनो आणि आमची मस्तपैकी छान छान टाटा कर काकांना ते हाक मार. हो चालवत आहेत ना, हे बघ हो चालवत आहे. टाटा कर. हो काका बाबा चालवत आहेत ना. चला छान छान आम्ही मस्तपैकी फोटो काढलेत एकदम. तर ते फोटो तुम्हाला इन्स्टा I डीवरती भेटतील माझ्या. तर मी तुम्हाला माझा इन्स्टा I D देतो, तर प्लीज मला फॉलो करा.
ए चल खाली चल श्री, चल खाली.
पोचलोय, आपली गाडी उभी राहिले, आता जाऊ.
मी जाणार आणि चांदू बाबा येणार.
पावती दाखवते.
आपला लोकल टोल नाका,
हा बघा आमची पावती
एकवीस रुपये पावती.
तीस रुपये. बोल ना का लोकल.
देवागार,
सुहाना श्री. अरे याची कशाला पावती द्यायची आपण?
आपण चाललो देवागारमध्ये. तर पर्यावरण नियंत्रण स्वच्छता शुल्कसाठी आहे. ठीक आहे, मेंटेनन्ससाठी लागतात तेवढे पैसे गावच्या ठिकाणी.
अरे एंट्री पण दाखवायला पाहिजे.
हे मेंटेनन्स.
हो, रस्ते बघा, रस्ते वगैरे छान आहेत ना, तोच
तोच एक रोजगार.
अरे तू इथं महाबळेश्वरला जाशील तर किती लुटतात,
एक रोजगार.
हा
शंभर रुपये, शंभर.
गाडीची वेगळे, माणसाचे वेगळे. आपण हा कलर मस्त वाटतो ना,
पण हाय रस्ता चांगला आहे, पण जर पावती फाडतात आणि असा रस्ता
हा का हा कलर आणि एक पर्पल
हा कलर मस्त वाटतो ना.
असेल तर ठीक आहे.
अरे नेक्सॉनचा
हा कोणता?
एक्सयूच आहे ना?
टीन
मस्त आहे ना.
नेक्सॉन आहे.
नेक्सॉन आहे.
टेन टेन टेल टेन पायरीवर किती गेली?
टीन कलर
तर थोड्या वेळातच पोहोचू आपण.
कोणाची आहे? चांगला आहे पण तो पण वाटतो तो.
आला, जवळ आला आपला.
अरे
फायनली आपण पोहोचलोय. बापरे, साडेचारला निघालो आणि आता वाजल्यात सात, पावणे सात, साडे पावणे दोन तास चक्क.
पावणे दोन तास लागले आपल्याला यायला. अडीच तास, अडीच तास.
तर दिवे आगार म्हणून गाव आहे इथे आणि सुवर्ण गणेश मंदिर म्हणून आपण ह्या मंदिरात आलोय Alibagh मध्ये.
अर्धा तास तर पंधरा मिनिटं तर लागले आपल्याला यायला.
तर मग चला मंदिराकडे जाऊया जरा. ते आलं, हा हेच आहे, हे मंदिर आहे.
सुवर्ण गणेश मंदिर. आणि आता आम्हाला जास्त काही असल्यामुळे आम्ही लगेच निघत आहोत.
हा चल, सुवर्ण मंदिर. आणि वीसच मिनिटं आहेत आमच्याकडे, कारण तिकडनं परत बोटीने जायचं आहे, त्यामुळे साडेसातची बोट आहे. तर वीस मिनिटात दर्शन घेऊन पटकन निघायचं. तर चला पटापट आपण जाऊया. सर्व मार्केट आहे, त्यामुळे काय पूजेचं सामान वगैरे पाहिजे असतं तर इथं भेटेल.
भाई मामे का भाई मामा बुला रे, त्याने यायला लावलाय राईट.
हा बघ, हा बघ, इकडनं आला बघ.
हे बघा मंदिर, सुवर्ण गणेश मंदिर. ताट वगैरे घेतोय काय? गणपती बाप्पा मोरया. हा मग सुवर्ण मंदिर.
अरे फोटो काढण्यास
तर इकडे इकडे बघा आणि मंदिर बघा परत एकदा छान एकदम.
हे तू आकडणार नाही ना?
मला काय नाही.
चला गणपती बाप्पा मोरया.
अरे मी मागणं मला आम्हाला डीएसओ दाखवायला आकडून जायला
आणि इकडे बघा,
सांडेल बघ.
लागतो.
इकडे मामा भाचे बघा.
पैसे कोणी दिले बाबूला माझ्या?
D S O district sports organisation.
हे सुहासा
एक एक टाइम असा होता की मामा भाच्याला घ्यायचा, आता भाचा मामाला मांडीवर घेतोय.
हे घे तुम्हाला हा काय ते
मांडीवर घेतलाय.
हे घे प्रसाद.
काय कलयुग आहे आता.
येतं ना, लागणार.
ओ हे घे हो, हे घे ओ, हे घे प्रसाद.
तर चला, दर्शन खूप छान झालंय आणि हे घ्या प्रसाद खा, म्हणजे प्रसाद प्रसाद खायला या.
धर तुलसी. हे घे मामाला पण दे. त्या मामाला पण दे.
नाही नाही, त्यांनी एक प्रसाद
हम्म, तर मग
मी प्रसाद खाल्ला.
घेतलाय, गुलाबी प्रसाद, गुलाबी बाबा प्रसाद.
चला आता डायरेक्ट आपण घरीच भेटूया.
मोठा होता ना खाल्ला.
तर चला मित्रांनो, आपल्या अर्पित भोईरचा बर्थडे आज.
तेजपत्ता घेतलाय.
तर अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट झाला, फिरून आलो. आणि आप- आता आपला प्लॅन काय? तंदुरी.
तंदुरी परत.
अरे जेवला आता.
परत तंदुरी.
तर आता जेवण पण झालंय, तर आता परत तंदुरी करायची.
त्यांच्यावर ये बघ, यांच्यावर ये.
आता आम्हाला तंदुरी खायची आहे, कारण कारण आम्ही काल खाल्ले नव्हता.
काल लहान होता.
अं, यांचा वेचा वार लागला शनिवार, त्या कारणास्तव आम्ही आता तंदुरी पुन्हा एकदा करत आहोत.
हा, तर आता हो, आता रविवार चालू झालाय.
बारा वाजून गेलेत, बारा वाजून पंधरा मिनिटं झाले, सव्वा बारा झाले, त्यामुळे यांचे उपवास सुटलेले आहेत सर्वांचे.
समजतं की
याच्या सकट हा पण खात नाही, कारण काल आमच्याबरोबर हा पनीरची भाजी खात होता.
हो, मी आता चिकन पण नाही एवढा खाणार. जेवलोय रे, केवढा जेवलोय. तर मग चला बघू, जर Vlog केला तर करेल, नाहीतर मग आपण व्हिडिओ इथेच एंड करू.
एवढा जेवला, एवढा जेवला, एवढा जेवला. आधी इथे सांग, एवढा जेवला का एवढा जेवला?
चला,
एवढा जेवला का एवढा जेवला?
मी जेवढा जेवलो. चला मग, तर इकडं फुल जोरात, भावाजी पुन्हा एकदा जोरात. आणि दोन मेंबर वाढलेत आमचे, काल नव्हते ते, त्यांच्यासाठी स्पेशल आज बर्थडे पार्टी, बर्थडे बॉय. नाही नको, आज नको मला. हा आज काय नाही, मी चिकन नाहीच खात, तुला पण माहिती आहे ना, जास्त मी चिकन जास्त नाही खात. हे जावं पाठीवर जिनू, चल. इकडं बघा, रात्रीचे दोन बारा झाल्यात आणि बॅडमिंटन चालू आहे. आताच तंदुरी झाली, पोट भरला. आणि बॅडमिंटन जितण्या पण अजून जागी आहे. तर बघा, चला जरा बॅडमिंटन खेळतो.
फक्त आज बाहेर घराच्या करते आणि इकडे यांचा झोपायला चाललाय. डेंजर आहे यार. तिला आता ते पायऱ्या बरोबर पाठ झाल्या.
ये है बोंबिल और आज हमने लाई है चिंबोरी.
हा आजचा जेवणाचा मेनू स्पेशल चिंबोरी. हे बघ, हा बघ केवढा आहे बाबू. गुड मॉर्निंग आहे. आजचा आपला तिसरा दिवस आणि तुम्ही बघितलाच आजचा आपला जेवणाचा मेनू खेकडी स्पेशल. काल रात्री आम्ही पाच साडेपाच वाजता झोपलो आणि पंधरा माणसांना खायला अंडी बघा. तर या जेवायला. आणि आजची स्पेशल डिश आहे खेकडी.
नाही, ही देऊ मोठी, ही ही देऊ.
सुरमय, कोळंबी आणि सगळे जेवायला बसले आहेत. तसं जेवणचा जोरात चालू आहे. तर या जेवायला या. आता आपण जेवूया. आणि आजचा आपला तिसरा दिवस आणि मी सकाळपासून एवढा काही व्हिडिओ बनवले नाही, कारण रोज रोज दाखवून तुम्हाला बोर करायचं नव्हतं. तर मग या आता जेवूया आपण.
त्या मामांना
तर मग चला.
वेळेस सगळ्यांनी या.
तर ट्युटोरियल देतोय मी कसं एका हाताने चिंबोरी फोडायची. हे बघा, बघा सगळ्यांनी. हे दोन बोट आहेत, ते एक इथे एक इथे, ठीक आहे. कळतंय? बघून घ्या काय जायचं. मग असा हा आहे ना, हा बोट होता इकडे असायचा हातावर. तोंडावर. बरोबर आहे, तोंडावर. आणि मग हा बोटाने इकडे पकडायचा, म्हणजे तुम्हाला या तीन बोटाने प्रेशर लागतो, ठीक आहे. आणि ह्याने आहे ना, ह्याने तिला अशी ढकलायची खाली आणि इथून तिला वर खेचायचं असा. अशा अशी काढायची आणि मग तिन्ही बोट, एक तीन बोट इथं लावा, एक बोट इथं लावा, डायरेक्ट सिंगल हँड.
आयला.
मी तोडून काढले, पहिलं शिकायला पाहिजे.
हो, टॅलेंट.
मामी तीन बोट लाव, तीन बोट लाव त्या साईडला.
टॅलेंट.
निघाली का? शाबास.
इकडे इकडे बघा, इकडे बघा.
सुईला सवय.
हा, इकडे पण सक्सेस सक्सेस.
अंडे अंडा. हा, मामी पण आहे बघा. फुल फुल अंडे. येल्लो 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 येल्लो.
बघितला खेकडी कशी खोलून खायची तुम्ही.
हा,
तर बघ.
चला
त्याला एक साईडला बसलाय चिंबोरा. काय?
सगळं फस्त दमले, जेवून दमले सगळेच. हो बघ, पहिला कसा होता आणि आता कसा आहे जेवणाच्या अगोदर.
सगळेजण बॅटचं ओपन फेसनी खेळतोय.
टोटल दीड तास लागला खेकडे खोलून खायला.
नाही नाही, आधीचा फोटो आणि आत्ताचा फोटो.
आणि हे बघा आमच्या जेवणाचे मगाशी काय दाखवला तो आणि आता
माझा उपवास होता, त्या कारणाने मी जेवलो नाही.
संपलं पण सगळं.
नजर लागली रे केकरला.
तर या मग चला हात धुतो. तर अशा प्रकारे आमचं जेवण झालं आहे आणि आता आम्ही मुंबईला जायला निघू. थोड्या वेळाने सर्व साफसफाई वगैरे करू आणि तसंच निघू. तर मग व्हिडिओ मी इथंच एंड करतो. तर असंच प्रेम देत राहा आणि व्हिडिओ बघायला तुम्ही एवढा टाईम दिला त्यासाठी खरंच thank you. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग चला, असेच खूप सारे छान छान व्हिडिओ मी आणतच राहील. तर मग जाऊया आपण, बाय बाय.